पती, सासू आणि सासरा या तिघांच्या त्रासाला कंटाळून सत्तावीस वर्षीय विवाहितेनं प्रवरा नदीच्या केटीवेअर बंधाऱ्याच्या पाण्यामध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. राहुरी तालुक्यातील चांदेगाव इथे दहा जानेवारी रोजी सकाळी ही घटना घडली आहे. याबाबत पती, सासू आणि सासरा या तिघांवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय. सुरेखा दिगंबर खजिनदार यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की सुरेखा खजिनदार यांची लहान बहीण छाया हिचा विवाह दोन हजार चौदा साली कणगर येथील अतुल बाळासाहेब कणसे यांच्याशी झाला होता. सध्या त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. छाया कणसे हिचा विवाह झाल्यापासून तिचा पती, सासू आणि सासरे हे तिघेजण किरकोळ कारणावरनं तिच्याशी भांडणं करून तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करत होते. दोन हजार बावीस मध्ये छाया हिला तिचा पती, सासू आणि सासऱ्यानं किरकोळ कारणावरनं मारहाण करून आईच्या घरी जबरदस्तीनं सोडून दिलं आणि आम्हाला हिची गरज नाही असं म्हणून धमकी देऊन निघून गेले. तेव्हा छाया हिनं तिला झालेल्या त्रासाबाबत सविस्तर एका कागदावरती लिहून ठेवलं. त्यानंतर काही नातेवाईकांच्या मध्यस्थीनं छाया हिला पुन्हा सासरी तिच्या चांदेगाव येथील घरी पाठवून देण्यात आलं. त्यानंतर देखील छाया हिला सासरच्या लोकांकडनं त्रास सुरूच होता. दरम्यान दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी छाया ही दूध आणण्यासाठी जाते असं सांगून घरामधनं बाहेर पडली. मात्र ती बराच वेळ घरी परत आली नाही अशी माहिती सुरेखा खजिनदार यांना मिळाली. तेव्हा सर्व नातेवाईक राहुरी तालुक्यातील चांदेगाव इथे आले. तेव्हा काही लोकांनी प्रवरा नदीच्या केटीवेर बंधाऱ्याच्या पाण्यामधनं छाया हिला बाहेर काढलाय. तिला ताबडतोब श्रीरामपूर येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केलं. यावेळी छाया अतुल कणसे हिच्या मृतदेहावरती निळे हिरवे रंगाचे मारल्याचे वळ देखील दिसत होते असं फिर्यादीमध्ये म्हटलंय. घटनेनंतर सुरेखा दिगंबर खजिनदार यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी पती अतुल बाळासाहेब कणसे, सासरा बाळासाहेब पंढरीनाथ कणसे आणि सासू मीराबाई बाळासाहेब कणसे या तिघांवरती शारीरिक आणि मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.